आज मी तुम्हाला सांगणार आहे ती कुठल्याही बॉन्डपटाची गोष्ट नाही. ही बातमी आहे इराणच्या तेहरानमध्ये एकदमच चर्चेत आलेल्या एका सुंदरीची. इस्रायलची गुप्तचर संघटना मोसाद ही अतिशय सफाईनं काट्या काढण्यासाठी आणि नामानिराळे राहण्यासाठी ओळखली जाते. मोसादसाठी काम करणाऱ्या कॅथरीन पेरेझ शेकडननं आपल्या सौंदर्याचं जाळं असं फेकलं की त्यात इराणचे नऊ शास्त्रज्ञ पूर्ण फसले आणि त्यांना ठार करून आता ही ललना गायब झाली आहे. फ्रान्समध्ये जन्मलेली कॅथरीन वंशानं ज्यू आहे. लंडन विद्यापीठात शिकत असताना तिची येमेनच्या एका मुस्लिम युवकाशी ओळख झाली आणि नंतर तिनं त्याच्याशी लग्न करत सुन्नी इस्लाम धर्म स्वीकारला. नंतर ती शिया मुस्लिम बनली. व्यवसायाने ती पत्रकार आणि लेखक. मोसादने आखलेल्या धोरणाप्रमाणे साधारणतः दोन वर्षापूर्वी कॅथरीन पेरेज इराणमध्ये दाखल झाली. तिनं तिच्या भाषेचा लहेजा बदलला, पेहराव इराणी महिलांसारखा केला. आपण इराणीच आहोत हे भासवण्याचं तिचं कौशल्य इतकं साधं आणि सहज होतं की तिचा कोणालाही संशय आला नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरामध्ये ती वावरू लागली. इराणच्या वरिष्ठ राजकारणी लोकांच्या संपर्कात ती गेली. इराणी ऑफिसरांच्या बायकांशी तिनं जवळीक साधली. त्यामुळे तिला अनेक गुप्त भागांमध्ये जाऊन तिथे काय घडामोडी घडतात किंवा कशी धोरणं आखली जातात हे अनुभवायला मिळालं. खरं तर इराणमध्ये येणाऱ्या नागरिकांचे फोन हे अनेकदा तपासले जातात, पण या सगळ्यांपासून कॅथरीननं स्वतःला शिताफीनं दूर ठेवलं आणि शांतपणे ती फोटो आणि व्हिडिओ घेत होती आणि थेट मोसादला पाठवत होती. इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष वाढला आणि त्यानंतर अनेक अधिकारी त्यांचे लोकेशन बदलू लागले. लोकेशन बदललंय की आपण सुरक्षित आहोत असं त्यांना वाटत होतं, पण प्रत्येक वेळी हल्ला झाला की अधिकारी अशा प्रकारे मारला जात जणू काही कुणीतरी त्यांचा आधीचा तिथला नकाशा आणि सगळी माहिती पुरवली आहे. हे असं का घडतंय हे जाणून घेण्याचा इराणच्या गुप्तचर संस्थांनी प्रयत्न केला. त्यानंतर त्यांना कॅथरीनबाबत हळूहळू समजलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. ही माहिती जाणून घेण्यासाठी पेरेजनं हनी ट्रॅपचा वापर केला हे आपल्याला समजून येतं. ज्या नऊ जणांचा बळी कॅथरीनमुळे गेला त्यामध्ये फेरेदून अब्बासी जे अणुअभियांत्रिक आहेत, मुहम्मद मेहंदी तेहरानी जे भौतिकशास्त्रज्ञ आहेत, अकबर मतलाली जाधेव जे रासायनिक शास्त्रज्ञ आहेत, सईद बेराजा जे धातुशास्त्रज्ञ आहेत, अमीर हसन फरकाई हे भौतिकशास्त्रज्ञ आहेत, अब्दुल अल हमीद जे अणुभट्टी तज्ज्ञ आहेत, मनसूर असगरी भौतिकशास्त्रज्ञ, अहमद रजा हे अणुशास्त्रज्ञ, तर अली बरकाई हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. या सर्वांचा या नऊ जणांमध्ये समावेश आहे. यामुळे इराणचं मोठं नुकसान झालं आहे. त्यांच्या भविष्याच्या विकासाला खीळ बसलं आहे. मात्र ही सुंदरी आता कुठे आहे हे सांगता येणं कठीण आहे. कदाचित ती इराण सोडून कुठल्या तरी तिसऱ्या देशात पुढील कामगिरीवर गेलेली असेल. आपणास ही माहिती आवडल्यास जरूर लाईक, शेअर करा. धन्यवाद.